निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना विनंती करायला आलो की शेवटी आदिनाथची निवडणूक लागल्यानंतर तुम्ही बघितलं असेल की सुरुवातीला ही निवडणूक एवढी म्हणजे त्याच्यामध्ये एवढी ही येईल, रंग येईल असं कोणाला वाटलं नव्हतं. कारण सगळ्यांनाच वाटत होतं की आपल्या आपल्या पद्धतीनं, कारण गटातटाचं राजकारण पहिल्यापासूनच बघतोय आपण. कारण ह्यात आता कुठल्या संस्थेत कोणी कोणासंग जाऊन काय करायचं राहिलंय असं मला वाटत नाही पाहिजे. सगळ्याचा येडा झालेला आहे सगळ्यांचा. या आदिनाथ असू द्या, तुमची पंचायत समिती असू द्या, मार्केट कमिटी असू द्या, त्या सगळ्यामध्ये नाही, त्याच्यामुळेच मी माझ्या फॉर्ममुळेच खऱ्या अर्थानं हा सगळा गोंधळ उडाला. नाहीतर काय सगळ्यांनी ठरल्याप्रमाणे वाटून घेऊन इथं कार्यक्रमच लावला होता. त्या बाबतीत नुसता माझा फॉर्म आला तर किती कुणा कुणाच्या बुडाला किती किती गरम लागायला लागलं मला त्यावेळेस जाणवलं पाहिजे. अनेक जणांनी अनेक सल्ले द्यायला चालू केलं की आपल्या आपल्यात असावं, आपल्यातला माणूस असावा. मी बाहेरच आहे माझा. आदिनाथच्या उभारणीमध्ये माझी कंदरला जमीन आहे आणि आदिनाथच्या उभारणीमधला मी सभासद आहे ना त्या कारखान्यात. गेल्या अनेक वर्ष आम्ही त्या ठिकाणी ऊस घालवतोय क्रांतीला. परंतु तुम्ही बघितलं असेल की ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये सुरुवातीला म्हणजे बिनविरोध करू, मी सगळ्या गोष्टीला म्हणत होतो की बाबा माझी तयारी आहे, पण चालवणार कोण कुणीतरी सांगा, नाव ठेवा कोणी. कुणी पुढे येऊन म्हणत नव्हतं की मी चालवतो म्हणून. आता मी या ठिकाणी नम्रपणे सांगेल की ह्या प्रक्रियेमध्ये मी जी कारखान्याला उभारलो ते माझं राजकारणातला पराभव झाला म्हणून कारखान्याच्या नादी लागलो असं नाहीये बिलकुल. मी सांगतो तुम्हाला, मी या नैतिकतेनं हा कारखाना लढवतोय की काहीच नसताना, माझं कुठलंही फार योगदान नसताना सुद्धा लोकांनी मला आमदार केलंय ना या तालुक्यात. 14च्या निवडणुकीपासून माझा संबंध या तालुक्याच्या जवळ न आला. 14ला तर कसलाच संबंध नव्हता, गावच माहित नव्हतं, तरी बी तुम्ही 19,000 मतं मला दिलेली होती. आणि माझा पराभव किती मतांनी झाला? 20-21 हजार मतांनी, 2100 2200 मतांनी पराभव झाला. त्यानंतर पुन्हा मला संधी काम करण्याची कुठंतरी थोडी मिळाली जिल्हा परिषदेचा अध्यक्ष झाल्यानंतर. तोपर्यंत तालुक्यात माझ्या माध्यमातून काय काम करू शकत होतो. हे ह्यासाठी सांगतोय की कारखाना मी लढवतोय ते अनेक जणांनी त्याच्यावरती आरोप करायला सुरुवात केली की आता आमदारकी गेली म्हणून कारखान्याच्या माध्यमातून पायरा व्हायला चालू करायचं. आता मी तुम्हाला प्रॅक्टिकली सांगतो, आबा पण ह्या गोष्टीतले तज्ञच आहेत सगळ्या कारखानदारी. त्यांचं कर्तृत्व इतकं आहे की मला आदिनाथ लढवायची गरजच नाही. मी सांगतो तुम्हाला, उद्या हा कारखाना तुम्ही माझ्या ताब्यात नाही दिला तर 6 महिन्यांना हा लिलाव झाल्यावर मला घेता येतो हे तुम्हाला माहित नाही अजून.
मग आता हो का माझ्यासारखा एवढा बारीक सारीक गोष्टीतनं कारखानदारी असेल, उद्योग असतील, ह्यातनं आलेला माणूस मला जवळचा रस्ता कुठलाही कळतोय ना, तरी सुद्धा मी हे शिवधर्म रिक्षा कशासाठी उचलतोय मला सांगा. इथल्या लोकांनी कुठंतरी मला ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये माझ्यावरती विश्वास ठेवला, मला या तालुक्याचं नेतृत्व करायची संधी तुम्ही सगळ्या मंडळींनी दिली. त्याही 5 वर्षाच्या कालावधीमध्ये 2 वर्षाची कोविडची कालखंड असताना सुद्धा मी माझ्या परीनं जेवढा या तालुक्याच्या विकासासाठी प्रयत्न करायचा तो कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार न करता, कुठल्याही प्रकारचं चुकीचं राजकारण न करता चांगल्या पद्धतीने या तालुक्यामध्ये 3-3.5 हजार कोटी रुपयाच्या विकासाच्या प्रक्रियेला या ठिकाणी हातभार लावायचा प्रयत्न केला. दुर्दैवाने ठीक आहे, राजकारणाची पद्धत राजकारणानं चालते, माझा पराभव झाला. शेवटी लोकातली प्रक्रिया जे असेल ते लोकांचा निर्णय आहे आणि त्याच्यामुळं पुढं ह्याचा अर्थ पराभव झाला म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना सोडून द्यायचा असाही होत नाही ना. माझी नैतिक जबाबदारी आहे की तुम्ही सगळ्या मंडळींनी पराभव होत असताना सुद्धा मला 42,000 मतं दिली, ती काय कमी नाहीत ना. आज 42,000 तरी मतं काय कमी आहेत. आज तुमच्या 30-30, 40-40 वर्षाच्या 2-2 पिढ्याच्या राजकारणातली अवस्था काय झाली सगळ्यांची मला माहित आहे ना. डिपॉझिटवर सुरू झाले ना. ह्याही गोष्टीची मला त्या ठिकाणी नैतिक जाण आहे आणि त्यामुळं या आदिनाथ कारखान्याच्या निवडणुकीमध्ये मला सोपा मार्ग हा असताना राजकारणच करायचं म्हणलं तर हे मी सांगितलं की तुम्हाला एवढी कर्तृत्व नाही की मुख्यमंत्री येऊन सुद्धा काय गाळप करते ते हे तुम्ही बघितलंय. त्या पद्धतीनं त्याचं काय होणार आहे मला माहित आहे ना. राजकारणच करायचं म्हणलं तर मी एवढा उपाधी करत बसायची गरज नाही ना त्याला, की निवडणुका लावा लढवा, दुसऱ्याही पद्धतीनं मी राजकारण करू शकतो, पण ते पाप मी कधीही करणार नाही. मी या ठिकाणी जाहीरपणे सांगतो की मी हा कारखाना कधीही कुणाला चालवाय देणार नाही, कधीही हा कारखाना प्रायव्हेट होणार नाही. जोपर्यंत तालुक्यातल्या जनतेनं माझ्या ताब्यात तो कारखाना ठेवलेला असेल तो सहकारी साखर कारखाना आणि नावाजलेला कारखाना म्हणूनच चालवायचा प्रयत्न करेन हे या निमित्तानं. आज आपण बघतोय विधानसभेच्या निवडणुका झाल्या, किती दिवस झाले आज? 4 महिने, 3-4 महिने झाले. गटातटाची काय अवस्था आहे? नेते मंडळीची स्टेटमेंट 10-15 दिवसाला वेगवेगळी यायला लागली. आज जे बजेट झालं आता ते वार्षिक बजेट झालं. शासनाचं जे बजेट झालं कालचं ते वर्षासाठीचं बजेट झालं. आता वर्षासाठीचं बजेट होत असताना त्याच्यामध्ये जेवढे जास्त पैसे मिळतील तीच संधी असते त्याच्यामध्ये. म्हणजे अधिवेशन किती होते, एक महत्वाचं मार्चचं बजेटचं अधिवेशन, त्याच्यानंतर पावसाळी अधिवेशन आणि एक हिवाळी अधिवेशन. त्या तिन्ही अधिवेशनामध्ये दुसऱ्या अधिवेशनामध्ये रिऑपरेशनमध्ये ज्यावेळेस पैसे मिळते त्याचा क्वांटम फार कमी असतो, परंतु वार्षिक बजेट ज्यावेळेस होतं त्याच्यामध्ये मात्र पैसे मिळायला त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने चान्स असतो. आज काय परिस्थिती आहे तालुक्यातली मला सांगा. कालच्या बजेटच्या अधिवेशनामध्ये किती तालुक्याला पैसे मिळाले सांगा आमदारांना किती मिळाले. मी 5 वर्ष काम करत होतो, 2 वर्ष कोविडची होती. 2 वर्षाच्या कोविडच्या कालावधीत कुठल्याही प्रकारचं आरोग्याशिवाय आपल्याकडे बजेट नव्हतं, तरी सुद्धा राहिलेल्या 3 वर्षाच्या कालावधीमध्ये जे पावसाळा 3 महिन्याचं आपलं रिऑपरेशनसाठी जे बजेटचा प्रस्ताव असतो तर त्या प्रत्येक 3 महिन्याच्या अधिवेशनामध्ये या तालुक्याला काही ना काही मिळत होतं. म्हणजे वार्षिक बजेटमध्ये तर मिळतच होतं, पण प्रत्येक अधिवेशनामध्ये काही ना काही विकासाच्या दृष्टीने मिळत होतं. आज काय परिस्थिती झाली तर आज विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस ही सगळी प्रक्रिया व्हायला, कारण कोविडमुळे शासनाकडे पैसे नव्हते, उशिरा बजेट झाले, प्रत्येक बजेटमध्ये थोडे थोडे पैसे मिळत गेले. म्हणजे आता चिखलदान सारखा रस्ता मी पूर्ण केला, 3 बजेटमध्ये मी त्याला पैसे टाकले, 3 बजेटमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने, एका 1.5-2 कोटी, दुसऱ्यात 4, 4.5, तिसऱ्या असे 13 कोटी रुपये मी ते 3 बजेटमध्ये घेतले आणि एकाच वेळेस ते सगळं टेंडर टाकलं. आज काय परिस्थिती आहे तुम्हाला मला सांगा, ही सगळी कामं चालू व्हायला लागली. चालू झाल्यानंतर आता मला सांगा, मी आमदार व्हायच्या आधी ही माझ्या आमदारांनी काही कामं या ठिकाणी झालेली होती, त्यांचंही सरकार होतं 14 ते 19 पर्यंत एक स्थिर सरकार त्यांना मिळालेलं होतं, त्याच्यामध्ये काही कामं मिळालेली होती. की कोर्ट्या वाटी रस्ता असेल, मला वाटतं पलीकडचा तो ह्याच्याकरता कुंभेज ते पारेवाडी असेल, जिंती असेल, हे रस्ते होते. काय झालं, त्या लोकांना त्रास झाला माझ्याकडनं कुठला, कुठं मी जिथं जिथं काय अडवणुका झाल्या, कुठं काय झालं, ते सगळे प्रश्न सोडवून ह्यांचा हादर सगळं काढून घेतलं. आज काय परिस्थिती आहे, तुम्ही त्यावेळेस कागदावरचं बजेट म्हणता आणि आज त्या कॉन्ट्रॅक्टरला बोलून दम देऊन त्याच्याकडनं पैसे घेता, मग कागदावरच्या विकासामध्ये कसे तुम्हाला पैसे मागायचे अक्कल आली हो मला सांगा.
आज प्रत्येक कॉन्ट्रॅक्टरची काय परिस्थिती केली तुम्ही? आता माझं दुमत नाही, तुम्ही आणलेल्या पैशातनं तुम्ही खावा, काय खायचंय ते खावा, पण लोकांनी ठेवलेल्या पाटीत कशाला तोंड घालताय? तुम्ही आणलंय तर तुम्ही अख्खी पाटी संपवा, आम्हाला काय करायचंय त्याच्यावर? ह्याही गोष्टीचा या ठिकाणी विचार केला पाहिजे. आज मला सांगा, 19 ते 24 मध्ये उजनीच्या पाण्याची काय परिस्थिती होती? आबा बॅकवॉटरला 4 वर्षात किती वेळा धरण मायनस गेलं, किती टक्के गेलं? 35%, 37% खाली कधी मायनस गेलं? दहेगाव योजना असू द्या, बोगदा असू द्या, हे सगळं मेच्या 20-20, 22-22, 25-25 तारखेपर्यंत आपण चालू. दहेगाव योजना सुद्धा 245, 47 दिवस आहे दहेगाव. आज काय परिस्थिती आहे मला सांग. 5 वर्ष दहेगाव योजना चालू होती, पैसे किती वेळा गोळा केले? 3दा फक्त पैसे गोळा केले. एकदा 36 लाख रुपये, दुसऱ्या वेळेस 36 लाख रुपये, मागच्या वेळेस 7% धरण भरल्यानंतर आपण 17 लाख रुपये गोळा. बाकी जवळजवळ 4, 4.5, 5 कोटी रुपये आपण शासनाकडनं त्या दहेगाव योजनेचे लाईट बिलाचे भरून दिले. आज काय परिस्थिती आहे? आज दहेगाव योजना आज काल आता सोलापूरला पाणी सोडलं, हे पाणी काल सोडलं नसतं तर साधारण दर दिवशी 1% प्रमाणे 20-22 तारखेपर्यंत साधारणतः हे धरण टिकलं, म्हणजे हे पाणी टिकलं असतं. कालपासून 6,000 क्युसेसचं पाणी सोडलं, आता पुन्हा 4-5 दिवस माघारी आले. आता मला सांगा, ह्याच्यानंतर 20 किंवा 21 तारखेला मी सांगतो बोगदा बंद पडेल, 20-21 एप्रिलला बोगदा बंद पडेल. आता 20-21, 20-22 एप्रिल पासून मे 20-22 यायची आपल्याला. सुदैवानं नक्षत्र 22-23 तारखेला मेच्या निघतं, एक महिना त्याच्यामध्ये काढायचा. आणि दुर्दैवानं आपण बघतो की 10 वर्षामध्ये सुरुवातीला आपल्याकडे पाऊस 2 वेळा 3 वेळाच पडतो फक्त, नाहीतर सगळा आपला पाऊस एकदा रेग्युलर मान्सून सुरू झाला आणि पहिला 20-22 ला ज्यावेळेस नक्षत्र निघतं त्या 10-15 दिवसात नाही पडला तर आपल्याकडे 2 वर्ष उभं वारं सुटतं मी सांगतो. त्यामुळं आज 2 महिने उन्हाळ्याचे कसे काढणार आहे तुम्ही? दुर्दैवानं पाऊस नाही पडला तर जूनचा महिना कसा काढणार आहे तुम्ही? या सगळ्या गोष्टीचा शांतपणे विचार करा. हे राजकारण करायला माझी बिलकुल म्हणजे त्याच्याबद्दल हरकत असायचं काय कारण नाही. म्हणजे राजकारण जातीवर करा, राजकारण पुण्यावरती करा, पण त्याच्यामध्ये फायदे तोटे किती हे सगळं एकदा लक्षात घ्या.
आणि ह्या सगळ्या गोष्टीचा विचार ह्याच्यामध्ये करणं गरजेचं आहे. हे या निमित्ताने मी आपल्याला सांगू इच्छितो. या सगळ्या ह्याच्यामध्ये ते मंडळी कधी कारखाना कसा चालवणार सांगतच नाही, ती फक्त सांगते की आम्ही कोणाकडे बी जाऊ. आता गेला तुम्ही एकनाथ शिंदे साहेबाला आणलं, आता एकनाथ शिंदे साहेबाला काय माहिती आहे की किती कर्तृत्व माहिती, चला म्हणले आले बिचारे, त्यांना काय माहिती ह्यांचं काय कर्तृत्व. म्हणजे आता त्याची गेलेली काय घालवलेली का, आणि शेवटी येडा येईपर्यंत फिरत राहते ती. तसं ह्याच्यामध्ये छाती ठोकपणे तुम्ही सांगा ना काय करणार आहे. तसं मी हा कारखाना या ठिकाणी कोऑपरेटिव्ह मध्ये लढवायला निघालो, हे शिवधनुष्य आहे. मी सांगतो एवढं सोपं नाही. आज 200 मी त्या कारखानदारीला शून्यातनं गेलेला माणूस आहे. म्हणजे ही सांगते की कारखाना इकला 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 कारखाना. अरे माझा धंदा होता, प्रायव्हेट धंदा होता, माझा धंदा काय करायचा. आता तुम्ही वाळू रातचा धंदा करता वाळूचा, मी दिवसा उजेड कारखान्याचा केलाय ना. म्हणजे आता मला ऐकायला मिळालं की वाळू पहिली 35,000 जात होती गाडी का काहीतरी 35,000 जात होती. ही आमदार झाली की 25 वर रेट आला म्हणून ह्यांनी धंदा बंद केला आता, कारण 10,000 तोटा व्हायला लागला. आता आम्ही म्हणतोय का का बरं तुम्ही वाळूचा धंदा बंद केला? ह्याही गोष्टीचा सगळा विचार केला पाहिजे ना. बरं शेवटी माझा धंदा आहे, बरं जे व्यवहारामध्ये ज्या गोष्टी होत असते त्याच्यामध्ये कोणाचे पैसे मी कोणाचे बुडवले. बरं तुम्ही नारळ फोडायला कोणाला आणताय? ज्यांनी दोन दोन कारखाने विकले, शेअरचं कोणाचे पैसे दिले नाही, 5-5 6-6 संस्था बुडवले, अख्खी जिल्हा बँक वाट लावली. तालुक्यातल्या नाही नाही तालुक्यातल्या 5-6 पतसंस्था आहेत. ती सुमित्रा विनित्रा हे तोंडापुरती नाव आहे ती त्यांची, म्हणजे ते कुठली दुसरी एक सर नाही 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 दुसरी सगळ्यात जास्त होते ती नाही नाही ही हो नाही, म्हणजे एक तुमची विजय मध्यस्थी एक होती, रत्नप्रभा होती, लय नाव आहे ती, लेकरागणीच एक एक संस्था काढून ठेवलेली आहे. म्हणजे ते ध्यानात सुद्धा येत नाही अशी परिस्थिती. त्यांच्या सगळ्याचं मिळून एवढं फुललंय ना. शंकरराव मोहिते पाटील सहकारी बँकेची काय अवस्था आहे? आणि मग तुम्ही यांच्या हस्ते नारळ फोडणार आणि आम्ही कारखाना चालवणार म्हणून सांगणार, थोडं तरी लॉजिक त्याच्यामध्ये काहीतरी असावं. आणि मग मला मात्र म्हणायचं तुम्ही कारखाना ऐकला, होय ऐकला, मी उभा केला, मी धंदा करत होतो, करायचा का नाही करायचा तो माझा अधिकार आहे.